निम्म्या भारतीयांना मधुमेहाचा धोका हे तुम्हाला माहिती आहे का? आणि तरुणांमध्ये मधुमेहाचे प्रमाण चिंताजनक हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे का? भारतातील प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीमध्ये रक्तातील साखरेचे प्रमाण जास्त असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि ही खरंच चिंतेची बाब आहे. आणि भारतीय तरुणांमध्ये टाईप टू मधुमेहाचं प्रमाण वाढल्याचे दिसून आलेले आहे. आणि तुम्हाला कल्पना नसेल, मध्यम वयात होणारा टाईप टू मधुमेह हा विशी आणि तिशीच्या तरुणांना होत आहे.
आहे.
त्यासाठी जबाबदार आहे आपली ही बदलती जीवनशैली, व्यायामाचा अभाव आणि जंक फूड आपण जास्तीत जास्त खात आहोत आणि त्यामुळे आपल्या तब्येतीवर त्याचा परिणाम दिसत आहे. त्याचप्रमाणे तरुणांमध्ये असलेले स्पर्धात्मक जीवन हे त्यांना बाधत आहे. यासाठी महत्त्वाचं आहे हिरव्या पालेभाज्या, तसेच संपूर्ण धान्य आणि अंडी, मासे खाणं खूप महत्त्वाचं.
आहे.
संपूर्ण धान्य, कडधान्य याचा वापर आपण आहारामध्ये केला पाहिजे.
आणि सगळ्यात.
महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने किमान दहा मिनिटं तरी स्वतःसाठी व्यायामासाठी ठेवले पाहिजेत.